नमस्कार, रियल न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा ज्या कोरोनाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि देश संकटात होता, अशा परिस्थितीमध्ये जे सेवाभावी तज्ज्ञ आहेत त्या सेवाभावी तज्ज्ञांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या त्या जी परिस्थिती उद्भवली होती त्या परिस्थितीला मात दिली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी लहान मुलांची काळजी त्या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये एक आव्हान निर्माण झालं होतं आणि ते आव्हान यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ज्यांनी या अमरावती जिल्ह्यामध्ये मोलाचं सहकार्य दिलं, असे महाराष्ट्र राज्याचे नव्हे तर देशातच लोकप्रिय असलेले डॉक्टर बालरोगतज्ञ डॉक्टर सतीश तिवारी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण अनेक विषयावर चर्चा करणार आहोत. तर डॉक्टर साहेब, रियल न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगणार अशा परिस्थितीमध्ये आपण थोडंसं याबद्दल थोडंसं आपलं मनोगत थोडंसं या आमच्या चॅनलला सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश तिवारी, बालरोगतज्ञ, अमरावती. आज आपण लहान बाळांच्या आहाराविषयी थोडक्यात बोलणार आहोत आणि कोणाच्या मनात काही समस्या असल्या, काही प्रश्न असले तर मग ते आपण नंतर एखाद्या दुसऱ्या प्रोग्राममध्ये बोलून त्याच्या आपण शंका निवारण करू शकतो. लहान बाळांच्या आहाराविषयी बोलायचे असलं म्हणजे सर्वात पहिले बाळ जन्मल्यानंतर त्याला लवकरात लवकर आईचे दूध पाजणं हे महत्त्वाचे असते. आम्ही तर म्हणतो ज्या रूममध्ये डिलिव्हरी झाली असेल, ज्या टेबलवर डिलिव्हरी झाली असेल, ते नॉर्मल डिलिव्हरी असो की सिझेरियन ऑपरेशन असो, लगेच बाळाला आईचं दूध पाजलं पाहिजे. त्याच्यानंतर 6 महिन्यापर्यंत बाळाला फक्त आईचं दूध मिळणे महत्त्वाचे आहे. 6 महिन्यापर्यंत बाळाला आईच्या दुधाच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याच वस्तू पाजायच्या गरज नसते. उदाहरणार्थ काही लोक त्यांना जन्मगुटी पाजतात, काही लोक ग्राईप वॉटर पाजतात, पण या सर्व गोष्टींची बाळाला गरज नसते.
6 महिन्याचे झाल्यानंतर आईचं दूध सुरू ठेवणं महत्त्वाचे आहे आणि जे बालरोगतज्ञ आहेत जगभरात त्यांच्या हिशोबानं कमीत कमी 2 वर्ष आईचं दूध सुरू ठेवायचं. एखाद्या आई किंवा बाळाला 2 वर्षानंतरही आईचं दूध पाजायचे असेल तर ती पाजू शकते, पण कमीत कमी 2 वर्ष तिनं पाजलं पाहिजे. 6 महिन्यानंतर आईच्या दुधासोबत घरी केलेले खाद्यपदार्थ देणे महत्त्वाचे असते. आता घरी केलेलेच कशाला, बाहेरच्या का नाही? त्याच्या मागे सोपा कारण आहे की घरी केलेले खाद्यपदार्थ स्वच्छ, ताजे, निर्जंतुक आणि कमी खर्चाचे असते. बाहेरचे जर आपण पॅकेट बंद वस्तू आणली बाळासाठी तर ती केव्हा पॅक केलेली आहे, कशा प्रकारे बनवलेली आहे, ज्यांनी बनवली त्यांनी हात धुतले होते की नाही आणि ते किती दिवसाआधी बनवलेले आहे आणि पॅक केलेले आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर त्याची गुणवत्ता अवलंबून असते. आणि म्हणून आपल्या बाळाला घरचं तयार केलेलं अन्न हे कधीही बाळासाठी सुरक्षित असते. 6 महिन्यानंतर बाळाला जेव्हा आपण घरचे पदार्थ सुरू करतो, सर्वात सोपं आणि सगळ्यात चांगलं जेवण बाळासाठी वरण भात किंवा खिचडी, आणि तसंच भाताच्या आवडत नसेल तर रव्याचा शिरा किंवा उपमा, या 3-4 वस्तू आपण सुरू करू शकतो. आणि फळांमध्ये चिकू, केळी, पपई, आंबे असे जे घट्ट फळं असतात, अनार, अंगूर, मोसंबी, सेब, रस वगैरे आपण पुष्कळदा देतो, पण ते बाळाला वजन वाढीसाठी जास्त महत्त्वाचे नसते. उलट अशा बाळांच्या वजन कमी वाढू शकते. आपल्याला बाळाच्या वजन वाढवायचे असल्यास त्याला चिकू, केळी, पपई, आंबे असे घट्ट फळं देणं महत्त्वाचे आहे. जसं जसं बाळ मोठा होईल 7-8 महिन्यानंतर मग घरी केलेल्या इतर वस्तू आपण बाळाला देऊ शकतो. जसं ढोकळा आहे, उपमा आहे, इडली आहे, डोसा आहे, ते आपण नरम करून बाळाला चारू शकतो.
आणि बाळ 1 वर्षाच्या झाल्यानंतर घरी केलेले सगळे पदार्थ जे घरचे बाकीचे मेंबर जेवतात ते पदार्थ आपण बाळाला सुद्धा देऊ शकतो. तर 1 वर्षाच्या बाळाला आपण घरी केलेला वरण भात, भाजी, पोळी आणि प्रत्येक वस्तू, मग ते पोहा असो की उकडपेंडवी असो, ह्या सगळ्या वस्तू आपण बाळाला देऊ शकतो. बाळाला देताना आपल्याला 2-3 गोष्टीवर लक्ष ठेवावं लागते. की पहिली गोष्ट जी आहे, जसं आपण सांगितली की घरी केलेल्या वस्तू स्वच्छ ताज्या असतात, तशी दुसरी महत्त्वाची वस्तू आहे जी आपल्याला दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती आहे की साखर आणि मीठ किती टाकायचं बाळाच्या जेवणामध्ये. जेव्हा आपण म्हणतो की बाळाला घरी केलेले पदार्थ द्यायचे, तर घरी बाकीचे लोक जे जेवण करून राहिले त्याच्यात जेवढी साखर किंवा मीठ आहे तेवढी आपण देऊ शकतो. हे आता सिद्ध झालेलं आहे की बाळाला जास्तीच्या साखर किंवा मीठ वाले पदार्थ द्यायचे नाही, कारण जास्त मीठ आणि साखरेची सवय पडली तर पुढे जाऊन त्या बाळाला त्रास होईल. तर म्हणून जे घरच्या आपलं जेवण आहे जे प्रत्येक व्यक्तीसाठी बनते तेच जेवण आपण बाळाला द्यायचं, बाहेरच्या वेगळ्या द्यायची गरज नाही. तिसरी महत्त्वाची वस्तू, बाळांनी किती जेवण केलं पाहिजे आणि किती वेळ जेवला पाहिजे. तर 6 महिन्यानंतर 1 वर्षापर्यंत होईपर्यंत बाळाला दिवसातून 4 ते 5 वेळा जेवायला द्यायला पाहिजे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री आणि झोपायच्या आधी वगैरे आपण असं 4-5 वेळ दिवसातून जेवायला देऊ शकतो. बाळाने किती जेवलं पाहिजे हे त्याच्या भुकेवर अवलंबून असते. बाळ योग्य प्रमाणात जेवतो आहे की नाही हे जर आपल्याला माहीत करून घ्यायचं असेल तर सर्वात सोपा उपाय आहे दर 15 दिवसांनी किंवा 1 महिन्यांनी बाळाच्या वजन मोजणे. आणि बाळाच्या वयानुसार जर त्याच्या वजन वाढत असेल तर याचा अर्थ त्याला जेवढा जेवण पाहिजे तेवढा जेवण त्याला मिळतो. पण बाळ केव्हा खातो, कसा खातो, कोणासोबत खातो ते आपल्याला काळजी करायची गरज नाही. शेवटचा एक महत्त्वाचा विषय, बाळांनी आईचं दूध सोडून गाईचं, म्हशीचं, डब्याचं, पावडरचं दूध किती पिलं पाहिजे.
आमची जी बालरोगतज्ञ संघटना आहे त्याच्या हिशोबानं बाळाला जर आईचं दूध मिळत असेल तर बाळाला वरच्या दुधाची गरज नाही आणि 1 वर्षापर्यंत तर हे दूध नाही दिलं तर जास्त चांगलं. 1 वर्षानंतरही बाळाला जर वरच्या गाईच्या म्हशीचं दूध द्यायचं असलं तर दुधात घरी केलेल्या वस्तू जसं दूध भात, दूध पोळी, दुधामध्ये भाताची खीर, सेवई अशा वस्तू द्यायच्या, नुसतं दूध पाजायचं नसतं. आणि सगळ्यात शेवटी आजकाल जे आपण पाहतो समाजामध्ये किंवा मीडियामध्ये जंक फूडचे जे प्रकार आहेत, पॅकेट बंद खाद्यपदार्थ, तर जंक फूडनी बाळाला होईल तर नुकसान होईल, काही फायदा होत नसते. आणि म्हणून एक वेळ पुन्हा मी इथं सांगू इच्छितो की घरी केलेलं स्वच्छ ताज्या जेवण बाळासाठी चांगलं आहे आणि पॅकेट बंद जंक फूड किंवा आर्टिफिशियल फूड हे बाळाच्या स्वास्थ्याला हानिकारक आहे. म्हणून प्रत्येक आई वडिलांनी आपल्या बाळाचं स्वास्थ्य चांगलं ठेवायचं असेल तर घरी केलेले पदार्थ द्यायचे आणि जंक फूड देण्याचा विचार कमीत कमी करावा. धन्यवाद. नमस्कार.
तर हे होते डॉक्टर सतीश तिवारी साहेब. अत्यंत महत्त्वाच्या टॉपिकवर आपल्याशी आज त्यांनी बातचीत केलेली आहे. असंच आपलं सहकार्य अपेक्षित आहे. बघत रहा रियल न्यूज महाराष्ट्र. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.